सर्वांना नमस्कार. My scholar point YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर पहा, दोन तारखेला मंथनची परीक्षा आहे, त्याचबरोबर नऊ तारखेला पाचवी आणि आठवी स्कॉलरशिपची परीक्षा आहे. तर यासाठी आपल्याला सराव करणं गरजेचं आहे. सरावासाठी जे काही महत्त्वाची उदाहरणं आहेत ते सोडवणं गरजेचं आहे, कारण आपली परीक्षा खूप जवळ आलेली आहे आणि सर्वात महत्त्वाचा जो विषय असतो तो म्हणजे बुद्धिमत्ता. या बुद्धिमत्तेमध्ये तुमचे मार्क जास्त जातात, तर ते मार्क जाऊ नयेत म्हणून आपण बुद्धिमत्तेच्या उदाहरणाचा सराव करत आहोत. तर पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, प्रत्येक उदाहरण नीट समजून घ्या, अतिशय महत्त्वाचे आहे. त्याच धर्तीवरचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येणार आहेत. चला, पहिलं उदाहरण आपण या ठिकाणी अभ्यासू. चला, बुद्धिमत्तेमध्ये काही घटक असे असतात ते पहा, मंथन परीक्षेमध्ये आणि आठवी बुद्धिमत्तेच्या पुस्तकामध्ये ते आलेले आहेत. तर त्याच्यामधला हा घटक आहे मनोरा. मनोऱ्यावरचे कशा प्रकारचे उदाहरणं येतात ते आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर पहा, अशा प्रकारे असा हा मनोरा दिलेला आहे. ह्याच्यामध्ये इंग्रजी अक्षरांचा वापर केलेला आहे. तर मनोऱ्यामध्ये अंकांचा सुद्धा वापर केलेला जातो, त्याचबरोबर अक्षरांचा सुद्धा वापर केलेला जातो. तर या ठिकाणी इंग्रजी अक्षरांचा वापर केलेला आहे आणि त्याप्रमाणे मनोरा बनवलेला आहे. आणि आता याच्यावर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात ते आपण पाहू. कारण काय बघा, U Z B F M त्याचा संबंध आहे X Z C D K, तर P Z W C F चा संबंध कोणत्या अक्षराशी असेल, अशा प्रकारचा हा पहिला प्रश्न आहे. तर मग आपण काय करू, त्याचा मनोरा तयार करून घेऊ, त्याची आकृती तयार करून घेऊ. बघा, U Z B F M कुठे बघा, यू झेड बघा, यू झेड इथं आहे, यू झेड बी बी इथं आहे, एफ इथं आहे आणि एम इथं आहे. पण अशा प्रकारे ही आकृती तयार झालेली आहे. आता पुढचं बघा काय दिलेलं आहे, X Z C D K, X Z C D K. आता एक्स कुठं आहे पहा, इथं, एक्स झेड इथं, सी इथं, डी इथं आणि के. म्हणजे बघा कशा प्रकारची आकृती तयार झालेली आहे. अशाच प्रकारचा संबंध याच्याशी येणार आहे. म्हणजे पहा, एक विशिष्ट प्रकारची आकृती तयार होत असते, तर तशाच प्रकारची आकृती किंवा तसाच संबंध कुठल्या दोन, चला P Z W C F कुठे, पी झेड आलेला आहे, पी झेड डब्ल्यू सी आणि एफ. बघा आता आकृती कशी तयार व्हायला लागली. आता याचा संबंध कशाशी येणार आहे ते आपण पाहू. आता पी झेड, आता पी चा बघा तिथं इथून येणार बघा क्यू, क्यू पासून येणार क्यू झेड. आता काय विचार, क्यू झेड झालं, इथं काय केलं होतं, सी डब्ल्यू ला आलं होतं, मग इथं काय येणार, व्ही ला येणार, व्ही, परत पुन्हा पी आणि डी. अशा प्रकारे ही आकृती तयार होणार आहे. म्हणजे कसं तयार झालेलं आहे बघा, आकार आकार कसा तयार होतोय पहा. म्हणजे क्यू पासून अगोदर कुठून पी पासून झेड पर्यंत आलं, झेड पासून डब्ल्यू ला गेलं, डब्ल्यू पासून सी ला आणि पुन्हा एफ ला. मग तसाच त्याच्या विरुद्ध होणार, क्यू पासून झेड ला येणार, झेड पासून व्ही ला जाणार, पुन्हा व्ही पासून बी ला येणार आणि बी पासून डी ला येणार. म्हणजे अशा प्रकारचा एक आकार तयार होतो, आकृती तयार होते. मग कोणाकोणाचा संबंध आलेले ते अक्षर आपल्याला उत्तरामध्ये येणार आहेत क्यू, झेड, व्ही, बी आणि डी. अशा प्रकारे हे पहिल्या मनोऱ्यातल्या प्रश्नाचं उत्तर येणार आहे. म्हणजे आकृती तयार करायची, आकार तयार करायचे आणि त्याच आकारासारखा आणखीन आकार तयार होण्यासाठी कोणकोणती अक्षरे जोडावी लागतात हे पाहायचं. तर पहा अशा प्रकारे ही आकृती तयार झालेली आहे. आता पुढची बघा आकृतीतलं काय आहे बघा, आपण ते सोडवून घेऊ. चला त्याच मनोऱ्यावरचा दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघू आपण. बघा एका मनोऱ्यावर दोन प्रश्न दिलेले आहेत. तर पहा काय आहे बघा, K D L F M चा संबंध आहे R Y S A T. मग ह्याची आकृती आपण काढून घेऊ. बघा K D L F M कुठं आहे, के इथं के डी एल, बघा इथं आहे एल, एल एफ एम. बघा हे एम सारखा आकार तयार झालेला आहे, K D L F M. आता त्याचा संबंध काय दिलेला आहे, R Y S A T. आता आर कुठं आहे पहा, आर इथं आहे, R Y S A T. म्हणजे पहा या ठिकाणी विरुद्ध आकृत्या तयार झालेल्या आहेत, वरी तोंड करून आणि ही आहे खाली तोंड करून, सॉरी पाण्यातलं प्रतिबिंब तयार झालेलं आहे. मग तसाच संबंध पुढच्या ह्याच्याशी आपल्याला येणार आहे. चला कोणता बघा, U V B C W K आपलं X, U V B C W X. आता हे जोडून घेऊ आपण, U W U V B C W आणि एक्स. बघा अशा प्रकारे तयार झाली. मग खाली सुद्धा तशीच तयार होणार आहे, खाली सुद्धा तशीच होणार आहे. कोणती तयार होणार आहे पहा, जी एच जी एच पुढं बी सी, अशा प्रकारे ही आकृती तयार व्हायला लागली पहा. म्हणजे पहा कसं तयार झालं तर पहा इथं G H B C I, म्हणजे याचं उत्तर येणार आहे G H B B C आणि आय. अशा प्रकारे आकार तयार होणार आहे.
आय पासून जे पर्यंत आपल्याला जोडायचं आहे.
त्याचा हे अशा प्रकारे आकृती काढून आपल्याला शोधायचं आहे आणि मग ते अक्षर उत्तरामध्ये लिहायचे आहे. मध्ये असे काही विधानावर येत प्रश्न येतात बघा, विधानं येतात आणि ते विधान वस्तुस्थितीशी विसंगत असतात, तरी परंतु ते आपल्याला असं लक्षात घ्यायचं असतं की ते विधान सत्य आहेत हे लक्षात घेऊन आपण त्या विधानावर निष्कर्ष काढायचा असतो, अनुमान काढायचा असतो, कोणते विधान योग्य आहे त्या निष्कर्षावरून आपल्याला पोहोचायचं असतं. चला, सर्व गाड्या विमाने आहेत, पहिलं विधान आहे सर्व गाड्या विमाने आहेत, काही विमाने सायकल आहेत.
तर पहा, सर्व गाड्या विमाने आहेत म्हणजे एक लक्षात घ्या, हे विधान वस्तुस्थिती वस्तुस्थितीशी योग्य नाही, तरी परंतु ते सत्य आहे असं गृहीत धरून आपण त्यावर आधारित प्रश्न सोडवायचे असतात. सर्व गाड्या विमाने आहेत, काही विमाने सायकली आहेत, हे विधान आहे आणि या विधानावरून अशा प्रकारचे दोन निष्कर्ष दिलेले आहेत. मग ह्याच्यातलं कोणतं निष्कर्ष बरोबर आहेत का दोन्ही बरोबर आहेत ते आपल्याला शोधायचं आहे. तर पहा, सर्व गाड्या विमाने आहेत, याच्यासाठी आपण काय करू, एक आकृतीमध्ये दाखवून घेऊ. बघा, या गाड्याचं वर्तुळ काढून घेऊ आपण. हे गाड्या, हे गाड्याचं वर्तुळ आहे आणि या सर्वच्या सर्व जे गाड्या आहेत म्हणजे गाड्याचं वर्तुळ जे आहे ते विमान आहेत, म्हणजे विमानाचं वर्तुळ त्याच्या बाहेर येणार. बघा, कशामुळे काढलं आपण, सर्व गाड्या म्हणजे गाड्या जेवढ्या आहेत तेवढ्या सगळ्या विमानामध्ये येणार आहेत. पुढं काही विमाने सायकली आहेत, काही विमाने सायकली आहेत म्हणजे जे विमानाचं वर्तुळ आहे ते सायकलीच्या वर्तुळामध्ये काही प्रमाणात येणार आहे. म्हणजे बा दोन आकृत्या निघू शकतात अशा प्रकारे हे सायकलचं वर्तुळ निघू शकतं, सायकल. मग काही विमाने सायकली आहेत म्हणजे हे विमानाचं वर्तुळ काही विमानं त्याच्यामध्ये आले पाहिजेत, मग त्याच्यामध्ये ते गाड्या सुद्धा येऊ शकतात. किंवा दुसरं एक आपण या ठिकाणी अशी पण आकृती निघू शकते, हे गाड्या आहेत तर काही गाड्या सर्व गाड्या विमाने आहेत, मग आपण काय करू, हे विमानाचं वर्तुळ बाहेरून काढून घेऊ, कारण सगळ्याचे सगळे गाड्या आहेत ते विमान आहेत म्हणजे ते विमानाच्या वर्तुळात. आणि काही विमाने सायकली आहेत, मग काही विमाने जे आहेत ते सायकली आहेत, मग गाड्या आहेत का नाही माहित नाही, म्हणजे अशा प्रकारे असं सुद्धा आपण काढून घेऊ शकतो. म्हणजे दोन प्रकारच्या आकृत्या निघू शकतात, अशी पण आणि अशी पण. याच्यामध्ये काय फरक आहे, तर सायकलीचं वर्तुळ हे गाड्याच्या वर्तुळामध्ये सुद्धा येऊ शकतं किंवा सायकलीचं वर्तुळ हे गाड्याच्या वर्तुळामध्ये न येता फक्त विमानाच्या वर्तुळामध्ये येऊ शकतं. तर मग ह्याच्यावर निष्कर्ष कसे निघू शकतात पहा, काही प्रकारे आकृती निघालेली आहे. आता ह्याच्यानुसार आपण अनुमान बघू, आपण अनुमानामध्ये कोणते योग्य आहे कोणतं अयोग्य आहे, योग्य आहे ना अयोग्य आहे. पहा, अ हे अनुमान काय सांगते पहा, काही सायकल गाड्या आहेत, तर पहा काही सायकल गाड्या आहेत म्हणजे पहा इथं आहेत पण इथं आहेत का नाही. काही सायकल गाड्या आहेत म्हणजे ही अशी जर आकृती काढली तर ह्याच्यामध्ये गाड्या येऊ शकतात का, नाही येत, म्हणजे हे विधान योग्य येणार नाही. पुढचं, काही सायकल विमाने आहेत, आता दोन्हीमध्ये बघा काही सायकल आहेत ते विमान आहेत, त्याच्यात पण आहेत आणि ह्याच्यात पण आहेत, म्हणजे हे विधान योग्य येऊ शकतं. म्हणजे ब हे विधान योग्य आहे पण अ हे विधान योग्य नाही, कारण आकृती पाहिली तर ह्याच्यामध्ये येऊ शकत पण ह्याच्यात नाही येत. अशी जर विचार केला तर असं हे येत नाही, म्हणून अ हे विधान अयोग्य आहे आणि ब हे विधान योग्य आहे. पुढचं पण उदाहरण असंच विधानावरच आपण घेत आहोत, जेणेकरून तुम्हाला त्या विधानावर जास्त संकल्पना क्लिअर होतील. पहा, विधाने दिलेले दोन, सर्व टेबल खुर्ची आहेत आणि एकही खुर्ची दिवाण आहे.
तर हे विधान दिलेले त्या विधानावरून पहिल्यांदा आपण काय करायचं, आकृती काढून घ्यायची आणि मग त्या आकृतीवरून आपल्याला अनुमान बघायचं आणि अनुमान हे योग्य आहे का, कोणतं योग्य आणि कोणतं अयोग्य ते ठरवायचं. चला विधान काय दिले बघा, सर्व टेबल खुर्ची आहे. म्हणजे पहिल्या विधानावरून आपल्याला काय आकृती काढता येईल, जी सर्व टेबल म्हणजे जी टेबल आहेत टेबलचं वर्तुळ आतमध्ये घ्यावं लागेल कारण सर्व म्हटलेले, मग सर्वच्या सर्व टेबल जे आहेत ते खुर्ची आहेत, म्हणजे खुर्चीच्या वर्तुळामध्ये टेबलचं वर्तुळ आलं पाहिजे. कारण बघा सर्व टेबल म्हणजे सगळेच्या सगळे टेबल खुर्ची आहे, म्हणजे खुर्चीच्या मध्ये ते येणार वर्तुळ. पुढं काय विधान आहे, एकही खुर्ची दिवा नाही. आता खुर्चीचं वर्तुळ कुठे बाहेर आहे बघा, मग त्यातलं एकही खुर्ची दिवा नाही म्हणजे दिव्याचं वर्तुळ याच्यात खुर्चीच्या वर्तुळात येणार नाही, कारण एकही खुर्ची दिवा नाही म्हटलेले म्हणजे दिव्याचं वर्तुळ इथे येणार बाजूला, कारण म्हटलेले एकही खुर्ची दिवा नाही म्हणजे खुर्चीच्या वर्तुळामध्ये दिव्याचं वर्तुळ मिसळणार नाही, कारण एकही खुर्ची दिवा नाही. चला आता ही आकृती निघालेली आहे, याच्यावरून आपल्याला एकच आकृती एक आपण घेऊ काढू शकतो ह्याच्यावरून. आता आपण एकच आकृती काढलेली आहे, आता ह्याच्यावरून अनुमान बघू आपण. बघा पहिला अनुमान काय, काही टेबल दिवा आहे. आता टेबल, काही टेबल म्हणजे आता हे टेबलाचं वर्तुळ इकडे, दिव्याचं वर्तुळ इकडे, मग काही टेबल दिवा कसं होतील, कारण ते जवळजवळ नाहीच आहेत, मिसळलेले नाहीच आहेत, त्याच्यामुळे काही टेबल दिवा असू शकत नाही, म्हणजे हे अ हे विधान येणार नाही. आता बी हे बघा काय अनुमान आहे, बी एकही टेबल दिवा नाही, एकही टेबल दिवा नाही, बरोबर आहे बघा, एकही टेबल दिवा नाही, बरोबर आहे, एकही टेबल दिवा नाही, नाहीच आहे, कारण समोर जवळजवळ नाहीच आहे, त्यामुळे ते दोन्ही वर्तुळ एकत्र नाही, म्हणजे एकही टेबल दिवा नाही म्हणजे हे विधान योग्य येऊ शकतं, म्हणजे फक्त ब हे विधान अचूक आहे असा पर्याय आपण निवडू शकतो. बघा विधानावरच आपण एक आणखी उदाहरण घेणार आहोत, कारण विधानावरच पहा विधानावरच्या वेगवेगळ्या आकृत्या निघतात आणि त्याच्यावरून तुम्हाला अनुमान काढायला सोपं जावं. चला विधान काय दिले बघा, सर्व इमारती बंगले आहेत, सर्व इमारती बंगले आहेत, सर्व बंगले झोपडे आहेत. आता हे दोन विधानं दिले आणि खाली अनुमान दिलेले. आपण काय करू, ते विधानावरून अगोदर आकृत्या काढून घेऊ, मग आपल्या लक्षात येईल. सर्व इमारती बंगले आहेत म्हणजे सर्व इमारती, इमारतीचं वर्तुळ आतमध्ये आलं पाहिजे. सर्व इमारती जे अगोदर म्हटले म्हणजे इमारती ह्या सगळ्या सर्व इमारती बंगले आहेत, म्हणजे बंगल्याच्या वर्तुळामध्ये इमारतीचं वर्तुळ येणार आहे. सर्व इमारती बंगले आहेत. आता दुसरं विधान काय पहा, सर्व बंगले झोपडे आहेत. सगळेच्या सगळे बंगले जे आहेत म्हणजे बंगल्याचं जे वर्तुळ आहे ते सगळेच्या सगळे बंगले काय आहेत, झोपडे आहेत. म्हणजे पहा हे झोपड्याचं वर्तुळ त्याच्या बाहेर येणार आहे, कारण सगळेच्या सगळे बंगले म्हटलेले म्हणजे बंगल्याचं वर्तुळ मध्ये येईल आणि झोपड्याचं वर्तुळ बाहेर येईल. बघा मग वर्तुळ झालं इमारती, मधलं वर्तुळ झालं बंगला आणि सगळ्यात मोठं वर्तुळ झालं झोपड्या. दोन उदाहरण आपल्या लक्षात आलं, सर्व इमारती बंगले आहेत. मग आपण काय करू, इमारती आत घेतल्या सगळ्या इमारती आणि बंगल्याच्या मध्ये त्या, पुन्हा सगळे बंगले झोपडे आहेत, म्हणजे बंगल्याचं वर्तुळ मध्ये पाहिजे आणि झोपड्या बाहेर पाहिजे. आता हे अशा प्रकारची आकृती निघालेली आहे. आता विधान अनुमान वाचू आपण आणि अनुमानावरून आपल्याला लक्षात येईल की कोणते अनुमान योग्य आहे. पहिला अनुमान काय, काही झोपड्या इमारती आहेत. बघा, काही झोपड्या म्हणजे काही ज्या झोपड्या आहेत त्या इमारती आहेत. म्हणजे बघा सगळ्याच्या सगळ्या झोपड्या इमारतीत का नाही, इमारतीच्या या वर्तुळामध्ये झोपड्यातला काहीच भाग येणार आहे, म्हणजे काही झोपड्या इमारती आहेत, म्हणजे हे अविधान बरोबर येईल. ब बघा, काही बंगले इमारती आहेत. आता बंगले जे आहेत म्हणजे बंगल्याचं वर्तुळ, तर काही बंगले म्हटलेले इमारती आहेत, बरोबर आहे. बंगल्यामधले काहीच बंगले इमारती आहेत, सगळे बंगले नाही, फक्त काहीच बंगले इमारती आहेत, म्हणजे हे सुद्धा विधान बरोबर आहे. म्हणजे दोन्हीच्या दोन्ही अनुमान या ठिकाणी बरोबर निघालेले आहेत. कारण पहा, पहिलं काही झोपड्या इमारती आहेत म्हणजे झोपड्यातले काही वर्तुळाचा भाग इमारतीमध्ये आलेला आहे, झोपड्यातल्या वर्तुळाचा काही भाग इमारतीमध्ये आलेला आहे. पुन्हा काही बंगले इमारती आहेत म्हणजे बंगल्यातला काही भाग इमारतीमध्ये आलेला आहे, म्हणजे दोन्हीच्या दोन्ही विधानं योग्य आहेत किंवा अचूक आहेत. म्हणजे या पर्यायामध्ये अ विधान योग्य आणि ब सुद्धा योग्य. मग पर्यायामध्ये असं दिलेलं असतं अयोग्य, ब योग्य, दोन्ही योग्य आणि यो काही योग्य नाही. मग याच्या वेळेस आपल्याला काय दोन्ही विधानं योग्य आहे. याच्या जागी कोणता अंक येईल बघा, याचं जर नीट निरीक्षण केलं तर रेषेचं लक्षात येईल. बघा, इथं वर दिले पाच, इथे दिले पंचवीस, तेरा, सतरा, आठ, बावीस, वीस, दहा, सतरा आणि किती. मग जर समोरासमोरच्या ज्या अंकाचा विचार केला तर काय संबंध येते बघा, पाच आणि पंचवीस यांची जर बेरीज केली पाच आणि पंचवीस तीस येते. पुन्हा तेरा आणि सतरा यांची बेरीज केल्यानंतर किती येते, तेरा आणि सतरा सुद्धा तीस येते. आणि आठ आणि बावीस यांची सुद्धा बेरीज तीस येते आणि वीस आणि दहा यांची सुद्धा बेरीज तीस येते. म्हणल्यानंतर ह्या रेषेच्या दोन्ही जे संख्या आहेत त्यांची सुद्धा बेरीज तीस यायला पाहिजे. म्हणल्यानंतर इथं तेरा सतरा म्हणल्यानंतर इथं किती येईल, इथं येईल तेरा. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता अंक येणार आहे, तेरा येणार आहे. अशा प्रकारे वर्तुळ आहे, वर्तुळामध्ये संख्या दिलेल्या आहेत आणि संख्यामध्ये एका ठिकाणची संख्या दिलेली नाही, प्रश्नचिन्ह दिलेलं आहे, तर त्या प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता अंक येईल हे विचारलेले पहा. मग अशा वेळेस काय करायचं, समोरासमोरचे अंक बघा, नाहीतर वर्तुळामध्ये कसे वाढत गेलेत कसे कमी गेलेत हे बघायचं, किंवा समोरासमोरच्या अंकामध्ये काहीतरी संबंध असतो, बेरीज तरी येत असते सारखी किंवा वजाबाकी तरी सारखी येत असते किंवा समोरच्यांचा गुणाकार तरी येत असतो, असा विचार करायचा. आपण जर बेरीज करून बघितली तर बघा समोरासमोरच्याची बेरीज केली तर ह्याची बेरीज येईल या दोन्हीची येते एकोणीस, सहा आणि सोळा, तीन आणि सोळाची बेरीज येते एकोणीस, चार आणि बाराची बेरीज येते सोळा आणि सहा आणि आठची बेरीज येते चौदा. मग कसा संबंध यायला बघा, इथं यायला एकोणीस, इथं येते चौदा, इथं यायला सोळा, म्हणजे काही विशिष्ट क्रमाने पण त्या वाढत नाहीत किंवा सारख्या पण नाहीयेत. मग आपण काय करू, वजाबाकी करून बघू. वजाबाकी जरी केली तरी बघा, वजाबाकी करून बघायची, सोळामधून तीन गेले उरले तेरा, इथं उरले दोन, इथं उरले आठ. ह्याचा पण काही संबंध येईना गेलाय. मग आपण काय करू, समोरासमोर त्याचा काय संबंध येईल बघा, गुणाकार करून बघू. सव्वा आठी अठ्ठेचाळीस, बार चौक अठ्ठेचाळीस, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस. म्हणजे बघा समोरासमोरच्या अंकांचा गुणाकार आहे तो सारखा यायला लागलाय, म्हणजेच अठ्ठेचाळीस सगळ्यांचा गुणाकार यायला लागलाय. म्हणजे बघा सहा आणि आठ ला गुणलं सहा आठी अठ्ठेचाळीस, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, बार चौक अठ्ठेचाळीस आणि चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता अंक असणार आहे, प्रश्नचिन्हाच्या जागी दोन हा अंक असणार आहे. तर वेगवेगळ्या संख्येवरचे ज्यावेळेस असे कोडे येतात त्यावेळेस काय करायचं, काही ट्रिक्स लक्षात ठेवायच्या, काही आयडिया लक्षात ठेवायच्या की जेणेकरून त्याचा वापर करून आपल्याला ती उदाहरण सोडवता येईल. मग समोर विद्यार्थ्यांनो व्हिडिओ पाहत चला, उदाहरणं खूप महत्त्वाचे आहेत, नीट लक्ष देऊन पहा आणि परीक्षा जवळ आली तेव्हा जास्तीत जास्त सराव करा, प्रश्नपत्रिका सोडवा. धन्यवाद.